दिनांक चोवीस नऊ या दिवशी मंगळवार सायंकाळी सहा वाजेला शिवस्वराज्य यात्रा हिचा येवल्यामध्ये प्रवेश होणार आहे आणि या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने बाजार समिती गेटपासनं तर माऊली लॉन्सपर्यंत बाईक रॅलीने या शिवस्वराज्य यात्रेचं स्वागत या ठिकाणी केलं जाईल आणि त्यानंतर माऊली लॉन्सला जाहीर सभा माननीय जयंतरावजी पाटील साहेब, माननीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब आणि इतर सर्व राज्य लेवलच्या मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित केलेली आहे. या सभेला तालुक्यातील आणि मतदारसंघातील जास्तीत जास्त लोकांनी हजर राहावं असं आवाहन या ठिकाणी करण्याकरता आणि सभेचं नियोजन करण्याकरता आम्ही एकत्रित जमलेलो होतो. आज या ठिकाणी आपले येवल्याचे सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्र महिला काँग्रेसच्या उपाध्यक्ष सोनियाताई होळकर या देखील उपस्थित असून इच्छुक उमेदवारातील आबासाहेब हिरे, आबासाहेब पवार हे देखील या ठिकाणी आहेत. तालुका अध्यक्ष विठ्ठलराव अण्णा शेलार, विधानसभा अध्यक्ष सुभाषभाऊ निकम, त्याचप्रमाणे अल्पसंख्याकाचे प्रमुख अकबरभाई असतील, छत्तीस शेहेचाळीस गाव प्रमुख अंकुशजी तासकर आहेत, त्याचप्रमाणे विधानसभा उपाध्यक्ष शेहेचाळीस गाव या ठिकाणी संपत जाधव आहेत आणि प्रमुख कार्यकर्ते आज जे बोलावलेले होते त्यांच्या सर्व चर्चेतनं सभेचं नियोजन या ठिकाणी पार पडलेलं आहे. एकंदरच ही सभा चांगल्या रीतीनं या ठिकाणी होऊन सायंकाळची वेळ आहे, येणाऱ्या अतिथीबरोबरच उपस्थित असणाऱ्या सर्व लोकांना देखील या ठिकाणी प्रीतिभोजन सभेनंतर आयोजित केलेलं आहे. एकंदरच ही सभा ही विधानसभेची पहिली सभा ठरणारी असल्यामुळं महत्त्वाची देखील आहे आणि त्या दरम्यानच या ठिकाणी उमेदवारीबाबत एकंदरच जी हालचाल आहे ती गती पकडेल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. या सभेला जास्तीत जास्त काँग्रेस राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं लोकांनी उपस्थित राहावं अशी विनंती देखील या ठिकाणी आम्ही करत आहोत. कारण या निवडणुकीमध्ये येवल्यामध्ये निश्चितपणे पवार साहेबांनी जे स्वप्न आणि जो विचार मांडलेला होता त्यांच्या पहिल्या सभेचा, का जी अजित पवारांच्या फुटीनंतरची पहिली सभा ही येवल्यात झाली, का जी विक्रमी संख्येने या ठिकाणी पार पडली होती. महाराष्ट्राचं नव्हे तर सबंध देशाचं राजकारण ढवळून निघेल अशी ती झालेली सभा ही ऐतिहासिक ठरली आणि त्या सभेमध्ये पवार साहेबांनी जाहीर केलेली भूमिका ही निश्चितच हा मतदारसंघ यशस्वी करेल अशी मला खात्री वाटते आणि या सभेला जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहावं हीच आपल्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो. दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस मंगळवार सायंकाळी सहा वाजता, ठिकाण माऊली लॉन्स, येवला.
महिन्याच्या चोवीस तारखेला राष्ट्रवादी काँग काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांचं शिवस्वराज्य यात्रा आहे. तर या यात्रेत उपस्थित असलेले आपले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, परत लाडके खासदार अमोलदादा कोल्हे हे पण उपस्थित राहणार आणि पक्षाचे सर्व महिला, युवक, विद्यार्थी व सगळे सेलचे आत प्रदेशाध्यक्ष पण उपस्थित असतील. तर सर्व महिलांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं. महिला असू दे, युवक असू दे, नाहीतर तरुण विद्यार्थी पोरं असू दे, सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाच्या नंतर जेवणाची पण व्यवस्था आहे, तर सर्वांनी जेवण करून जावे.